कानून के हात बहुत लंबे होते हैं हे आपण प्रत्येकाने पिक्चरच्या डायलॉगमध्ये ऐकलेलं असेल. त्याचप्रमाणे कानून अंधा भी होता है हे पण आपण कुठे ना कुठेतरी डायलॉग स्वरूपामध्ये ऐकलेलं आहे. आता आपल्याला एक अशी घटना बघायची, अशी केस बघायची आहे की ज्या योगे आपला जो कायदा आहे या कायद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे आणि ती जर दुरुस्ती केली गेली नाही तर जो पीडित व्यक्ती आहे किंवा जी पीडिता आहे अशा व्यक्तींना न्याय मिळणं हे त्यांच्यासाठी केवळ दुरापास्त गोष्ट होऊन बसते. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता एक अशी घटना आहे किंवा अशी परिस्थिती आहे की ज्याच्यावरती आपल्या समाजामध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शक्यतो बोलणं टाळलं जातं. असे विषय जरी कुठे घडत असतील तरी ते दडपण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना चव्हाट्यावरती नाक्या नाक्यावरती बोललं जात नाही. आपले इतर विषय असतील, राजकारणाचे विषय असतील, कुठलेही विषय अशा स्वरूपामध्ये घेतले जातात, परंतु सेक्स संबंधित विषय आपल्याकडे जाणीवपूर्वक बोलले जात नाही, टाळले जातात. आता आपल्याला अशी एक घटना बघायची आहे की ज्या घटनेमध्ये एका विवाहित स्त्रीवरती अत्याचार झालेले आहेत, अनन्वित अत्याचार झालेले आहेत, अनैसर्गिकपणे तिच्याशी संबंध ठेवलेले आहेत आणि या संबंधातूनच त्या स्त्रीचा मृत्यू ओढवलेला आहे. आणि तरी देखील हा जो पुरुष आहे, त्या स्त्रीचा नवरा आहे, त्याची कायद्याच्या कचाट्यातून न्यायालयाद्वारे निर्दोष मुक्तता झालेली आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याचबरोबर कायद्याच्या पळवाटेचा कसा फायदा या पुरुषाने उचललेला आहे हे पण आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी जायचं आहे आपल्याला बिलासपूरमध्ये. बिलासपूर शहरामध्ये एक कुटुंब राहत आहे, याच्यामध्ये एक पती आहे, पत्नी आहे आणि त्यांना एक अपत्य आहे, अपत्य मुलगा आहे आणि या पतीचं नाव आहे गोरख गोरखनाथ शर्मा आणि याचं वय वर्ष आहे साधारणपणे चाळीस आणि त्याची पत्नी देखील साधारणपणे पस्तीस छत्तीस वर्षाची आहे. आणि तारीख होती अकरा डिसेंबर दोन हजार सतरा. या दिवशी तिला बिलासपूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे आणि दाखल केल्यानंतर ते जे डायग्नोसिस होतं ते असं होतं की तिच्या गुप्तांगामधून किंवा प्रायव्हेट पार्टमधून अतोनात रक्तस्राव होत होता, त्या जागी जखमा झालेला होता. आणि आता हे संपूर्ण प्रकरण बलात्कार किंवा वेगळ्या प्रकरणाचं वाटत असल्यामुळे तातडीने पोलिसांना पाचारण केलेलं आहे आणि पोलिसांनी देखील त्यांची कार्यवाही सुरू केलेली होती. त्याचबरोबर या स्त्रीवरती उपचार देखील सुरू होते, परंतु अकरा डिसेंबर दोन हजार सतराच्या दिवशीच या स्त्रीचा मृत्यू ओढवलेला होता. परंतु मृत्यूपूर्वी एका सक्षम सरकारी अधिकाऱ्यासमोर या स्त्रीचं जबानी घेतलेली होती आणि या जबानीमध्ये त्यांनी जे सांगितलेलं होतं ते अतिशय धक्कादायक होतं.
त्या स्त्रीवरती म्हणजे हा जो गोरखनाथ ज्याचं वय वर्ष चाळीस आहे, ज्याला एक अपत्य आहे, याच्याकडून त्या स्त्रीवरती जबरदस्तीने अनैसर्गिक पद्धतीने शरीर संबंध ठेवलेले होते आणि या शरीर संबंधांना या स्त्रीचा नकार होता. आता हा तिचा नकार होता, हा तिचा हक्क होता, तरी देखील याने तिच्याशी संबंध ठेवलेले होते. त्याचबरोबर अशी माहिती समोर येते की पहिल्या अपत्य झाल्यापासून या स्त्रीला मूळ व्याधीचा त्रास होता आणि ह्या मूळ व्याधीच्या त्रासापायी तिला पोटदुखी अशा स्वरूपाचे आजार देखील होते आणि हे सगळं असताना सुद्धा, माहीत असताना सुद्धा आपल्या पत्नीची एक प्रकारे काळजी घ्यायचं सोडून या नराधम नवऱ्याने तिच्यासोबत अनैसर्गिकपणे संबंध प्रस्थापित केलेले आहेत आणि या संबंध प्रस्थापित करण्यातूनच या स्त्रीचा मृत्यू झालेला आहे असं या स्त्रीने जबानीमध्ये देखील सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे त्याच्यावरती कलम नंबर तीनशे चार, कलम नंबर तीनशे शहात्तर, कलम नंबर तीनशे सत्याहत्तर अशा स्वरूपाची कलम लावून मग त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला देखील चालवलेला आहे. आता या खटल्यामध्ये त्याला दोषी धरून मग त्याला दहा वर्षाची शिक्षा देखील झालेली आहे. आता ही शिक्षा भोगत असताना मग त्याने वरच्या न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. तिथे आपला या त्यांच्या सुनावणीला आव्हान दिलेलं आहे. आता हे आव्हान दिल्यानंतर पुन्हा एकदा हा खटला सुरू झालेला होता आणि हा खटला सुरू झाल्यानंतर काही गोष्टी या नवऱ्याच्या बाजूने समोर आलेल्या होत्या, त्या अशा होत्या, त्या आपण विस्ताराने आता बघणार आहोत, कारण हा विषय गांभीर्याने घेणे ही तितकीच काळाची गरज आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या दिवशी हे जे उच्च न्यायालय, या उच्च न्यायालयाने हा जो निकाल दिलेला आहे हा निकाल या पुरुषाच्या बाजूने दिलेला आहे आणि जी काही फॅक्ट्स त्यांनी मांडलेले होते त्या फॅक्ट्स अशा होत्या, त्यां कोर्टाच्या म्हणण्यानुसार जर का पत्नीचं वय वर्ष पंधराच्या पुढे असेल तर तो पुरुष किंवा तिचा नवरा तिच्यासोबत शरीर संबंध ठेवू शकतो. आता या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते की आपल्याकडे कायद्यानुसार प्रत्येक मुलीचं जे लग्नाचं वय आहे ती वय वर्ष अठराच्या पेक्षा जास्त असलं पाहिजे. तर या बाबतीमध्ये कोर्टाने जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्या म्हणण्यानुसार वय वर्ष पंधराच्या वरती असलेल्या मुलीसोबत जर का लग्न झालेलं असेल तर सक्षमपणे हा जो पुरुष आहे या स्त्रीसोबत शरीर संबंध ठेवू शकतो आणि हे शरीर संबंध मग कशाही स्वरूपाचे असू शकतात. आता पॉईंट नंबर दोन आपण बघायचा आहे की कोर्ट असं म्हणतंय की अनैसर्गिक शरीर संबंध, मग शरीर संबंधाचा हा जो दायरा आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे अशा स्पेसिफिकेशन नाही आहेत की याला अनैसर्गिक म्हणावं किंवा याला नैसर्गिक म्हणावं. शरीर संबंध हे फक्त शरीर संबंध असतात आणि हे शरीर संबंधाची जर का मागणी त्या तिच्या नवऱ्याने त्या स्त्रीकडे केलेली असेल तर त्याने या गोष्टीला होकार द्यायचा आहे, त्या स्त्रीने होकार द्यायचा आहे आणि हे शरीर संबंध प्रस्थापित करू द्यायचे असं देखील एकंदर कोर्टाचं म्हणणं आलेलं आहे. त्याचबरोबर कोर्टाच्या म्हणण्यानुसार ही जी घटना घडलेली आहे तिच्यासोबत जे अनैसर्गिक शरीर संबंध ठेवले गेलेले होते याचा कुठलाही पुरावा, सबळ पुरावा समोर येत नाही आहे, त्याच्यामुळे मग या आरोपीला निर्दोष मुक्तता करावी लागते. आता ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेण्यासारखी आहे की हे जे नवरा बायकोमध्ये शरीर संबंध प्रस्थापित होत असतील किंवा मनुष्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे शरीर संबंध प्रस्थापित होत असतील तर हे प्रस्थ प्रस्थापित संबंध हे एका बंद दाराआड होत असतात. हे सगळं होत असताना याचा पुरावा म्हणून कशा स्वरूपामध्ये समोर येऊ शकतो हे माननीय कोर्टाने लक्षात घेण्याची गरज होती. पण तरी देखील या शरीर संबंधांना कुठलाही पुरावा नाही आहे, या अंतर्गत या आरोपीची मुक्तता करण्यात आलेली होती. त्याचबरोबर कोर्टाचं असं देखील म्हणणं होतं की जी बंद खोलीमध्ये जे संबंध प्रस्थापित होतात याच्यामध्ये कायदा कोणत्याही स्वरूपामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, अशा स्वरूपामध्ये वगैरे वगैरे ही जी जजमेंट पास करण्यात आलेली आहे आणि हा जो आरोपी याची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे हे कितपत योग्य आहे हे कृपया कमेंट करून कळवा. कारण अशा स्वरूपाच्या ज्या गोष्टी असतात ज्याला घरेलू हिंसा म्हणत असाल किंवा या संबंधी ज्या काही गोष्टी होत असतील, आता शरीर संबंध हे फक्त आणि फक्त सलोख्याने व्हायला पाहिजेत, एकमेकाच्या संमतीने व्हायला पाहिजेत, ही देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्या वेळेला एखादी स्त्री ही तिचं माहेर सोडून, तिची मायेची प्रेमाची माणसं सोडून जेव्हा आगंतुक माणसांमध्ये येत असते त्यावेळेला निश्चितपणाने तिची काळजी घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर त्या स्त्रीची किंवा त्या मुलीची तिचं जे शारीरिक स्वास्थ्य आहे, तिचं मानसिक स्वास्थ्य आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल देखील विचार व्हायला पाहिजे. याबद्दल पण आपलं काय मत आहे ते देखील जरूर कळवा. आणि आपला जो भारतीय कायदा आहे या कायद्यामध्ये जर का अशा स्वरूपाच्या अनेक गोष्टी जर का असतील, कायद्याच्या पळवाटा जर का आरोपींना मिळत असतील तर या संदर्भ संदर्भामध्ये कायद्याची कडक अंमलबजावणी होण्यासाठी म्हणून किंवा कायद्याचा कडक धाक सर्वसामान्य नागरिकांवरती किंवा हे जे अपराध करणारे जे काही व्यक्ती आहेत यांच्यावरती बसण्यासाठी म्हणून कशा स्वरूपामध्ये कायद्याचा वापर केला जाऊ शकतो, कायद्याचा धाक ठेवला जाऊ शकतो, हे देखील आपण कमेंट करून जरूर कळवा. आणि ही जी संपूर्ण घटना आहे ही घटना ज्या प्रकारे माध्यमांमधून आलेली होती त्यामधून संकलित करून आपल्यापुढे मांडलेली आहे. या घटनेमध्ये कायद्याचं जजमेंट असेल हे सर्वोच्च न्यायालय असतात किंवा याच्यामधून वरच्या न्यायालयामध्ये अपील करता येतं, पुढे जाता येतं. प्रत्येक व्यक्तीला आपण भारतीय नागरिक म्हणून वरच्या न्यायालयामध्ये जाऊन, उच्च न्यायालयामध्ये जाऊन आपला अधिकार आहे की आपण त्या ठिकाणी जाऊन आपण आपलं निर्दोषत्व सिद्ध करू शकतो, याच्याबद्दल कोणतंही दुमत नाही. परंतु एक जी स्त्री आहे या स्त्रीला देखील तिच्याकडे एक वेगळ्या अप्रोचने किंवा एका कनवाळूपणे बघितलं गेलं पाहिजे, जेणेकरून अशा स्वरूपामध्ये भारतीय दंडविधान हे जगामध्ये एक नंबरचं दंडविधान आहे असं म्हणावं लागेल की नाही, याबद्दल आपलं मत काय तेही कळवा. आपण भेटणार आहोत पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.